अद्भुत साक्ष आहे. भाऊ बंडू, त्यांच्या पत्नी ज्योती आणि बंडू यांच्या आई साक्ष देत आहेत. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला त्यांच्या पत्नीला अचानक प्रॉब्लेम झाला. हळूहळू तो मेंटली प्रॉब्लेम वाढत गेला आणि ते सांगत आहेत, त्या लेकरांना, पतीला, घरच्यांना ओळखत नव्हत्या, त्यांना स्वतःची देखील शुद्ध नव्हती. भाऊ बंडू यांनी त्यांची ट्रीटमेंट संभाजीनगरमध्ये हॉस्पिटलला चालू केले, कांचनवाडीला, बरोबर आहे. आणि ती ट्रीटमेंट चालू असताना भाऊ सांगत आहेत ते प्रमाण कमी होण्याच्या ऐवजी वाढत गेलं, इतकं वाढत गेलं की कशानेही कुठल्या उपाय उपचाराने बहीण ज्योतीच्या जीवनामध्ये आराम नाही. ते खूप दुखी झाली, छोटी छोटी लहान लेकरं आहेत आणि भाऊ सांगत आहेत माझा जॉब, मी ड्रायव्हिंग करतो, नेहमी बाहेर राहावं लागतं आणि काय करावं, खूप भयंकर समस्या निर्माण झाली. ज्यावेळेस आम्ही गावी आलो आई वडिलांकडे त्यावेळेस मला आशीर्वाद प्रार्थना भवन बद्दल माहीत झालं. एप्रिल पासून मी आशीर्वाद प्रार्थना भवनमध्ये येत होतो आणि भाऊ सांगत आहेत ज्यावेळेस त्यांच्या पत्नीला इथं आणत होते, परमेश्वराच्या अभिषिक्त सेवक सेविकेने प्रार्थना केली आणि भाऊ बंडू त्यांच्या आईने येशूदेवावर विश्वास केला आणि प्रभू येशू देवाने सेवक सेविकेच्या प्रार्थनेद्वारे अद्भुत कार्य केलेलं आहे. बहीण ज्योतीच्या जीवनातून तो जो मेंटली प्रॉब्लेम होता, जो त्रास ती देत होती, घरच्यांचं ऐकत नव्हती, तिला कपड्यांची शुद्ध नव्हती, अन्न देखील खाण्याचं कळत नव्हतं, सर्व काही त्यांच्या सासूबाई आणि पतीला करावं लागत होतं. आणि भाऊ सांगत आहेत ज्यावेळेस प्रार्थना झाली, एक महिना झाला, ती नॉर्मल झालेली, व्यवस्थित झालेली, पहिल्यासारखी व्यवस्थित राहणं, बोलणं, वागणं, घरचं सगळं काम करणं, बरोबर आहे मावशी. आणि प्रभू येशू देवाने अद्भुत कार्य केलेलं आहे. म्हणून सारा धन्यवाद प्रभू येशूच्या महान नावाला देऊया. हालेलुया.
काय काय बदल झाला सांगा ब्रदर.
बदल म्हणजे ते आता व्यवस्थित झाले. पहिली व्यवस्थित राहत नव्हती. मुलं, घरातले नातेवाईक यांना कोणाच ओळखत नव्हते.
व्यवस्थित घरामध्ये शांत वातावरण झालेलं आहे.
हो.
मी बघितलं आहे की या बहिणीला असं धरून आणावं लागत होतं, इतका त्रास होता. आणि अनेक मानसिक डॉक्टरांना पण दाखवलेलं आहे तुम्ही, मनो मनोरुग्ण तज्ज्ञांना, डॉक्टरांना पण दाखवलेलं आहे, याचे उपचार पण केले आहेत नाही ना बरेचसे.
हो. हो हो केले.
ओके, तर आज मी बघत आहे एक समजदार, एक शहाण्या, एका स्त्रीसारखा, एका बहिणीसारखा त्या इथं आलेल्या आहेत. बरं वाटतंय आता?
इथं आल्यापासून बरं वाटतंय आता.
काय नाव तुमचं? नाव काय?
आनंदी आहे. ज्योती.
ओके, मुलं आहेत तुम्हाला? मुलं काय नाव मुलांचं आणि पतींचं नाव काय तुमच्या?
हा, दोन मुलं आहेत. आदर्श स्वराज. बंडू.
ह्या कोण आहे?
माझ्या सासूबाई.
सासूबाई आहे का?
हा हा.
नक्की? जोराची टाळी वाजवा आणि प्रभू येशूला धन्यवाद. फार मोठा चमत्कार आहे. तुम्हाला आनंद वाटतो ब्रदर? काय वाटतं?
हो, आनंद वाटतो.
त्यावेळेस तुम्ही यायचे खूप टेन्शनमध्ये असायचे तुम्ही, काय परिस्थिती होती तुमच्या घरात मला माहिती आहे, पण मी तुम्हाला नेहमी सांगायचो की हिंमत हारू नका, विश्वासाने येत चला, परमेश्वर मोठा चमत्कार करणार आहे.
हो.
आणि आज मी बघत आहे की बहीण स्वतः बोलत आहेत, स्वतः सांगत आहेत आणि हा चमत्कार प्रभू येशूने केलेला आहे. जोराची टाळी वाजवून प्रभूला धन्यवाद. सर्व मानसिक त्रास निघून गेलेला आहे. कित्येक ते त्रासलेले होते, अनेक मनोरुग्ण तज्ज्ञ, अनेक हॉस्पिटल्स दाखवलेले आहेत, अनेक उपचार केलेले त्या बहिणीवरती, परंतु काहीही फरक झाला नाहीये. आणि विश्वासाने ते आपल्या ह्या शनिवारच्या आशीर्वाद सभेला येत आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना केली. आज या बहिणीचा जो बदल मला दिसत आहे, तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला आनंद झालेला आहे की एक आत्म्याला परमेश्वराने वाचवलेला आहे. हालेलुया.